जाऊन आंदोलन आणले.
बाटल्यांचा हार घालतात बसले बाय आले. बाय तू जेवली ना निघत बाय? तरी पण आता आले. आज इकडे नलीचा स्वाद भेटणार नाही मावशीला. तर काय बोलायचं मावशी, नल्या वगैरे नाही, जरा शेकट्याच्या शेंगा असते ते चाललं असतं ना मावशी. हो. या. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज आता बघू शकता तुम्ही, अं, सकाळी जिमला आलेलो आहे मस्त. साडे सात वाजलेले आहेत आणि आपले रिकव्हरी, शोल्डर रिकव्हरी म्हणजे चमक भरलेली ती पूर्णपणे नाईंटी नाईन पर्सेंट झालेली आहे आता. पूर्ण एकदम मानबीन नाही हिल रहा था मेरा, अभी हालते मस्त बरोबर. तर गाईज आता एक्सरसाइज करतोय मी. एक्सरसाइज म्हणजे मी वर्कआउट नाही करणार आहे, फक्त आपला कार्डिओ. हे बघा कार्डिओ करतोय आता. व्हिडिओ चालू केले म्हणून स्टॉप करून ठेवले, नाही तर परलो तर दात बीत एक पण राहणार नाही. तर तर चला गाईज आता एक्सरसाइज कर, म्हणजे कार्डिओ करून घेऊ आणि ॲप्स वगैरे मारून घेऊ. बाकी काय नाही, चार दोन तीन दिवस असाच रुटीन ठेवणार आहे आपण. परत नको चमक भरायला, मग घरातली पण जाम शिवा देतात गाईज. तर आता सकाळी सकाळी आलोय जिमला आणि सामान वगैरे भरून झालं का मग मस्त फ्री वाटतं. अकरा नंतर मग काही काम नसतं, फ्री वाटतं. चल चला आता करून घेऊ आपण. अरे इकडे काय झोपला, काय झालं विषय? चल ना आपण. Wow nice body, I have nice. चल ना, आवाज बसले तर उठू, चल कॉफी पाजतो चल मी तुला. तोंडान काय झाले? व्हिडिओ
ब्लॉग चालू ब्लॉग ब्लॉग ब्रो.
दवाखान्यात जाऊ चल.
दवाखान्यात नको, मी पहिले कॉफी बसतो तुला.
वर्कआउट करा मग वर्कआउट.
हा वर्कआउट करू.
ऐका कमी सगळं विसरून जा डायरेक्ट, एवढा हॉट होशील ब्रो.
गाईज बघा आमच्या माझ्या भावाचा आवाजच गेले, कुठं पडले काय माहिती नाही.
एक प्लेन घेऊन जाऊ द्या.
गौ गौसाला गेलता तो परत.
नाही का पण कोण आहे का?
तर गाईज आता मस्त वर्कआउट नंतर चहा घ्यायला आलेलो आहे, चहा प्यायला आलेलो आहे आपण. स्पेशली माझ्या भावासला आणले चहा पाजायला. त्याचा आवाज पडलाय कुठं, म्हणजे बसलाय, आवाजच निघत नाही. व एक झलक दाखव.
वांगा आले वांगा.
आवाज पडले, गौसाला गेलता काय भेटला नाही. तर आता त्याला जास्त आग्र अद्रकवाला चहा पाजायला आणले, बघू आवाजाला तर नशिबाने जा. अजून एक झलक दाखव रे.
आता काय
अद्रकवालाच आहे, येवल्याची ब्रँडिंग नाही करायची आपल्याला.
अरे इरी बिरी.
नाही, हेच कप असं दाखवायला घेतलं आणि येवले बिवलेचा चहा नाही, साधाच चहा आहे. तर गाईज या. तर चला गाईज, झालेला आहे चहा पिऊन पण दोन तीन सेट ॲप्स मारलेले आहेत. चला आता निघूया घरी, जाऊ मस्त फ्रेश वगैरे होऊया. मोबाईलला स्क्रीन लावायला जायचं आहे पहिले, मग तिकडे जाऊन मग जाणार आपण घरी. तर चला आता. तर गाईज आता निघालेलो आपण, मोबाईलला स्क्रीन लावायला आलेलो आणि निघालेलो. आता आईचा फोन आलेला मला काल रात्रीच. आई बोललेली की आपल्याला लग्नाला जायचं आहे, रेडी राहा. तर मी आईला सांगितलं मी डोंबिवलीला आलो, मला आता टाईम आले यायला, तुम्ही निघून जा. आता त्यांचं रिॲक्शन घरी जाऊन त्यांचं रिॲक्शन बघायचं आता एकशे एक टक्का काय त्यांच्या मी पसंत नाही. तुमचा तुम्ही जावा बोललो. आता घरी जाऊन पहिले त्यांचं रिॲक्शन आता फोनवरच मला शिवा घातल्या. दाखवतो मी.
हो तर डोंबिवलीला गेल्या आम्ही लपून आलो दोघी जणी.
काय जावाचं ना तुम्ही मस्त बाबा, दोघे बहिणी भेटले.
गाडी कुठे? आता आम्ही मस्तपैकी मामाला तयार केलेला होता, पण आता तू आता तुलाच यायला लागेल.
डोंबिवलीला खरंच जायचं, तिकडे खरंच जायचं लग्नाला.
मग खरं तर मग आपल्या लग्नाला का आपण दोघंच नाचणार आहे का? कोणी येणार नाही का? हा? संजय येतो काय? चल निघ पट्टा कट.
तर
तू नाही
माझं काय काम नाही, माझं काम वाचलेलं आहे असं, पण मला कंटाळा गेला.
लगेच यायचं चल ना.
काय भाऊजी, काय तू आहेस ना भाऊजीची आईस.
लगेच येऊ ना. लगेच येऊ ना आपण, तिथे का जेवण लगेच येऊ.
तर चला मग. तर चला गाईज, आता आम्ही निघालोय लग्नाला. तर पोचतो आणि दाखवतो मग तुम्हाला. आता हे बघा, मोबाईल चार्जिंगचा स्टफ घेतले, चार्जिंग जरा कमी आहे. तर शिवा पण ऐकल्या दोन तीन जरा निघाला तेव्हा निघल्या. लय कंटाळा आता मला आज. तर हा माझा भाचास कदारले
चाऊल पुदिने झटकीने चाऊल दोरीने चोरीने चाऊल अंडाने वरीने चाऊल अंडाने वारीने
बाटल्यांचा हार घालतात गाईज.
त्याला त्याला मधला नाटाच्या वाटाना मधला
अरे वाजव ना लालू.
उभा वाचून वाट्याला उभा बातून वाट्याला उभा वाचून वाट्याला उभा बातून वाट्याला.
पुरुष कसा जाऊ मी आता? लगीन आहे ना यो? तर गाईज आता नवरी नांदवाला घेतलेली आहे ना, बघू शकता तुम्ही बाटल्यांचा हार बी तुम्हाला घातलेला दाखवलेला आहे.
ताज्या मुगाचे जीवन ताज्या मुगाचे
तर बघा आता गाईज आयराचे सोय चालू आहे इकडे, आयर टाकायला घेतले फुल मला. तर गाईज आता जाम भूक लागलेली आहे, जेवाची सोय झाली तिकडे, तर आपण जेवण करून घेऊया पहिले. चला गाईज आता जेवण करून घेऊ, आयर वगैरे टाकून झालेलं आहे, आता जेवण करून घेऊ. आता मामा आणि मी चाललेलो आहे जेवायला इकडं, न आई आणि मावशी जातील लेडीजमध्ये जेवायला. तर आता घेऊया जेवण करून, जाम भूक लागलेली आहे. तर गाईज आता जेवायला घेतलेलं आहे, आता जेवण घेतो आम्ही. आणि मला ते जाम भूक लागलेली, शाकाहारी आहे तर माझ्या भूक आली जराशी. तर चना चणाची मशरूमची भाजी आहे, पनीर वगैरे, भजी, पापड, गुलाबजाम, तसा भात पण लय कमी घेतलेला आहे. तर आता शाकाहारी जरा कमी जातं गाईज, तर बघूया आपण जेवून घेऊ आता. गाईज मस्त आता जेवण झालेलं आहे, लय भारी लागली भाजी बिजी मस्त, काय सांगू तुम्हाला. पण आता थांबा जरा, हे बघा मावशी आलेली इकडं, आई पण जेवायला बसले. माझं जेवण झालेलं आहे, गुलाबजाम खाला मी, लय लय भारी लागला गुलाबजाम. आता माझा जेवण झालेलं आहे, आता मावशी बसले इकडं, आई बसले, बाय आले. बाय तू जेवली ना निघत बाय? तरी पण आता आले. मामाचं पण अजून चालू आहे धीरे धीरे. तर जेवण लय भारी होता मस्त, पण थोडासाच खाल्ला, लय भारी मस्त जेवण होता, टेस्टी होता, म्हणून पटापट खाऊन घेतलेलं आहे आपण. गुलाबजाम तर लय खतरीच लागतं गाईज. हे बघा आमची मावशी आहे, तर आज इकडे नलीचा स्वाद भेटणार नाही मावशीला. <laughs> तर काय बोलायचं मावशी, नल्या वगैरे नाही, जरा शेकट्याच्या शेंगा असते ते चाललं असतं ना मावशी. हो. तर आपण तर चला गाईज आता निघालोय मस्त आम्ही जेवून वगैरे घरी थोडा बसलो म्हणजे, आणि आता निघालोय. अजून कुठेतरी जायचं आहे का? चला चला आलो. काय सांगू ना गाडीला तुम्हाला सांगता, एवढं गाडी तापले उपातले, रास गरम होतं गाडीन, हीट मारले, चपाती भुजून बाबा बाबा जाम गरम आहे. रोड पण एवढं बारीक बारीक आहेत ना. हे बघा ना गावागावान आले जरा गाडी चालवायला पण गाईज लय मजा येते हा अशी, तेव्हा फुल अशी एकदम भारी फिलिंग येते. तर चला आता हे बघू कुठं नेतात ना, आता ते तर गेल्यात पुढं चालत चालत. बघा आलोय आम्ही इकडं, कोणचे आणले मला माहिती नाही, पण आम्ही आले आता मस्त गाव फिलिंग लय भारी वाटते इकडे गाईज. बघा शेता बिता लावल्या आणि बाबा बाबा ते बघा सगळ्या ही सगळी शेता लावल्या. बाबा चला इकडं पहिले बसू आणि मग निघू आपण घरी आता. तर चला आता मस्त थंड वगैरे घेऊन निघालेलो आम्ही. आणि गाडी इकडे कोंबड्या बिंबड्या पण बघा कशा गावठी कोंबड्या मस्त मानेऱ्यामध्ये आम्ही.
ते म्हशी पण त्यांच्या बघायच्या असतील तर.
हे बघा, या शेणी बिणी इकडे ठेवल्या आणि इकडे तबेला आहे म्हशींचा गोठा. तबेला मोठा असतं, ह्यो गोठा आहे. तर चला आता आम्ही निघालोय, आता सरळ घरी जाऊया. तर काय आता मस्त साईबाबाच्या मंदिरात येऊन दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आज इथं भंडारा आहे, सत्यनारायणची पूजा वगैरे आहे. मस्त डेकोरेशन वगैरे केले मस्त. हे बघा कडक. तर आता आपण दर्शन वगैरे तर पहिलेच घेतलेलं आहे, आता तुम्हाला दाखवलं आहे. चला आता प्रसाद वगैरे खाऊया आणि मग निघू. आता आपण पण पावती फाडलेली आहे, आता प्रसाद वगैरे घेऊया.
गमों से हूँ के चूर साईं तेरे दर पे खड़ा, तो फिर यहाँ कौन है बड़ा।
तर आता काहीच मस्त आराम वगैरे करून झोप बीप काढून आता हॉटेलवर आलेलो आहे बघा. आणि आता भेजा बनवायला घेतले, मस्त भेजा बनवून खातोय, जाम भूक लागले. या तर आता मस्त शिजून घेऊ पहिले, मग घेऊ जोर. तर आता भेजा रेडी आहे, चला घेऊ खाऊन. तर चला गाईज आता हॉटेलवरून आलेलो आहे घरी, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, हातपाय वगैरे धुवून आता रेडी झालेलो आहे. आणि आता खीर म्हणजे शेवया आहेत बघा, तापवल्यात मस्त, आता घेऊ खाऊन, तर मस्त खाऊ. तर गाईज आता हा व्लॉग आपण इथे एंड करूया. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पण गाईज प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी घेतो खाऊन. किती वाजले आता, जास्त टाईम झाला आहे, अडीच वाजलेत. तर चला गाईज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही काळजी घ्या तुमची. चलो बाय, गुड नाईट.